नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजपासून घटस्थापनेला सुरुवात झालेली आहे व आज नवरात्रीचा पहिला दिवस, आदिशक्तीचा पहिला अवतार देवी शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीचे पूजन केले जाते. देवी शैलपुत्रीचा आशीर्वाद सर्वांवर असो. नवरात्रीच्या व आपल्याला सुख, शांती, समाधान, दीर्घ आयुष्य व उत्तम आरोग्य लाभो हीच मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करते. आशा करते की आज सर्वांचे घट व्यवस्थित पार पडले असन बसवायचे, पण ज्या कार काही कारणामुळे ज्यांना आज घट बसवता नाही आले त्यांच्यासाठी आज हा व्हिडिओ आहे. म्हणजे काही आरोग्याविषयी अडचण आल्यावर किंवा काही इतर अडचणी आल्यावर, काही औषधाच्यामुळे अडचण येतात व आपण या दिवशी घटस्थापना करू शकत नाही. काही अशौच आल्यामुळे आपण आज घट बसू शकलो नसेल तर त्यांच्यासाठी मी सांगत आहे तारखा, त्या तारखेला तुम्ही घट बसवू शकतात. पहिले आपण जाणून घेऊ अशौच म्हणजे काय. याला सुतक किंवा विटाळ असं म्हणले जाते. म्हणजे आपल्या घरी सहसा कुटुंबामध्ये कोणाच्या तरी जन्मानंतर विटाळ असंही म्हटले जाते. अशौच म्हणजे शारीरिक शारीरिक किंवा धार्मिक स्वरूपाची अशुद्धता. म्हणजे हे सहसा कुटुंबामध्ये कोणाच्या तरी जन्मानंतर, बाळाच्या जन्मानंतर किंवा कोणाच्या तरी मृत्यूनंतर, जसे की मृत्यू पश्चात येतो, तर असं काही विधी पडली, विघ्न पडले तर आपण आज घट बसू शकलो नसेल तर मी तुमच्यासाठी तारखा सांगते. तर तुम्ही त्या तारखेला तुमचं विरधी संपत असेल, विटाळ संपत असेल तर तुम्ही त्या दिवशी घटस्थापना करू शकतात. का बरं की घटस्थापनेमध्ये म्हणतात की खंड पडू देऊ नये. जर या तारखेला तुमचे सुतक विटाळ सुटत असेल तर तुम्ही विरधी सुटत असेल तर तुम्ही या तारखांना घट बसू शकतात. म्हणजे आपल्या देवी घट बसवण्यामध्ये खंडही पडणार नाही. सुतक किंवा विटाळ असेल तर या काळामध्ये धार्मिक कर कर्म करण्याचा अधिकार नसतो. म्हणजेच काही काळापर्यंत पूजा अर्चना किंवा इतर धार्मिक विधी करता येत नाही. कुटुंबातील लोकांना होणारा विटाळ उदाहरणार्थ म्हणजेच आपल्या नातलगांच्या जन्मामुळे व मृत्यूमुळे आपणास येणारी अशुद्धी, या अशुद्धीचे सुतक मानले जाते. म्हणून आपल्याला या दिवसामध्ये धार्मिक कार्य करण्याचा अधिकार नसतो. पण हे सुतक फिटल्यानंतर, ह्या विटाळ फिटल्यानंतर आपण आपल्या देवीची सेवा करू शकतो. ज्यांची घटस्थापना आज निर्विघ्न पार पडली त्यांच्यासाठी अशीच कृपा आई जगदंबाची तुमच्या कुटुंबावर अखंड राहो आणि तुमच्या सर्वांचे जीवन आनंदी आणि सुखमय हो अशी मी श्री जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. पण ज्यांचे घट बसवायचे राहिले आहे त्यांच्यासाठी ज्यांना काही अडचणीमुळे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापना करणं शक्य होणार नाही त्यांनी चोवीस सप्टेंबरला घटस्थापना करू शकतात. चोवीस सप्टेंबरला नाही शक्य झालं तर सव्वीस सप्टेंबरला, सव्वीस सप्टेंबरला पण नाही झालं शक्य तर अठ्ठावीस सप्टेंबरला आणि अठ्ठावीस सप्टेंबरला नाही शक्य झालं तर तीस सप्टेंबरला. म्हणजे अशा ह्या चार तारखा आहे सप्टेंबर महिन्यातल्या. तारखा मी परत सांगते, चोवीस तारीख, सव्वीस तारीख, अठ्ठावीस तारीख आणि तीस तारीख. या चार पैकी तुमचं ज्या दिवशी विटाळ सुतक संपत असेल, विरधी संपत असेल तर तुम्ही या कोणत्याही एका दिवशी सुरू करू शकतात घटस्थापनेला. ह्या तारखा दोन हजार पंचवीसच्या आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही नंतर बघितला तर त्या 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 वर्षीच्या तारखा वेगळ्या असेल, म्हणून मी सांगितले की चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या चारही तारखांपैकी कोणत्याही मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता. तुम्हाला जर घटस्थापनेच्या दिवशी घट बसवता आले नाही तर तुम्ही या चार तारखेच्या ज्या दिवशी तुमचं विरधी संपत असेल, विटाळ संपत असेल त्या दिवशी तुम्ही या तारखांना घटस्थापना आपली पूर्ण करू शकतात आणि आपल्या देवीच्या पूजेमध्ये खंड पडणार नाही. व ज्यांना नव नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करणं शक्य नाही त्यांनी उठता बसता म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास कर-, करावा. मात्र तेही शक्य नसेल तर तुम्ही किमान अष्टमीचा उपवास तरी करावा. तुम्हाला दोन दिवस शक्य असेल तर तुम्ही दोन दिवस उपवास करा. तेही तुमच्या काही अडचणीमुळे शक्य होत नसेल, काही आजार असेल, काही गोळ्या औषधं चालू असेल तर तुम्ही अष्टमीचा एक दिवसाचा उपवास सुद्धा करू शकतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्रीच्या व घटस्थापनेच्या आपल्या व आपल्या परिवाराला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आई भवानी आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.